अंबरनाथ तालुक्यातील प्रसिद्ध मलंगगड यात्रेची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली आहे. माघ पौर्णिमेनिमित्त निघालेल्या पालखी सोहळ्यात हजारो भाविकांनी हजेरी लावली. मध्यरात्री पार पडलेल्या या पालखी सोहळ्यात स्थानिक ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. हातात मशाली घेऊन ढोल ताशाच्या गजरात पालखी गडाच्या दिशेने नेण्यात आली. यावेळी पालखीला खांदा देण्याचा मान तळोजा येथील कोळी बांधवांना लाभला. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्ताची प्रभावी व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण गड परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.